मास्तर मास्तर माफ करा मला, माफ करा, माझी चूक झाली. मी तुम्हाला खरं तर ओळखूच नाही शकलो. विनाकारण तुमचा अपमान केला मी, मला माफ करा. आणि तुम्ही आता माझ्या घरी चला, बाकीचं काय करायचंय ना ते बघतो मी, सगळ्या पोरांना आणतो तुमच्याकडे.
बरं चालेल चालेल.
म्हणे आज लय नाराज दिसतोय.
आपण मास्तरांचा अपमान करून लय मोठी चूक केली यार. आपण असं करायला नको होतं. अरे आपण काय केलं पाहिजे आणि काय करतो, किती वाईट वागतो यार आपण. अरे आपल्यासारख्या मुलांनी कसा विचार केला पाहिजे. आपण नाही ना देशाचा विचार करू शकत तर कमीत कमी आपल्या गावाचा तरी विचार केला पाहिजे. जर गावाचा नसेल ना जमत तर कमीत कमी आपल्या कुटुंबाचा तरी विचार केला पाहिजे रे.
म्हणे तू आज असं काय झालं तुला आज आज का असं बोललाय?
तू ऐक, कमीत कमी आपण आपल्या आईबापांचा तरी विचार करायला पाहिजे रे. अरे आपल्या आईबापांना काही जास्त पण अपेक्षा नाही रे आपल्याकडून. फक्त आपल्यामुळे आपल्या बापाची मान कधी खाली नाही ना झाली, खूप झालं यार. आपल्यामुळे जर आपल्या आईबापाच्या चेहऱ्यावर हसू असेल ना तर जगात आपल्याला कधीच काही कमी नाही पडणार.
अरे पण आज तुला झालंय तरी काय म्हण्या?
त्या मास्तरने तुला काही भरीवर तर नाही ना घातलं?
अरे मी काय सांगतो ते ऐका यार तुम्ही.
हा रे सगळं खरंय, पण ते करल कोण?
सगळ्यांना वाटतं रे चांगलं काम झालं पाहिजे, पण आपण फक्त वाट बघतो की येईल कोणीतरी करल, पण तो कोणीतरी आपणच का नाही? आपण आपल्यापासून का सुरुवात करते नाही? आज जर आपल्या बहिणीकडे कोणी वाईट नजरेने बघितलं तर आपल्याला राग येतो आणि आपण दुसऱ्यांच्या बहिणींची छेड काढतो, त्यांच्याकडे वाईट नजरेने बघतो. त्या पण कोणाच्या तरी बहिणी आहेत यार, कोणाच्या तरी मुली आहेत. ज्या देशात शिवाजी महाराजांसारखे वीर, बाबासाहेबांसारखे रत्न जन्माला आले, त्या भूमीत जन्माला येऊन आपण त्यांच्या विचारांचं किती पालन करतो. अरे खरं तर आपल्याला अभिमान पाहिजे यार त्यांचा. नुसताच अभिमान नाही तर त्यांनी सांगितलेल्या विचारांचं सुद्धा आपण पालन केलं पाहिजे रे. अरे खरं तर आपण ज्यांच्यापासून नाहीत ना त्या आया बहिणींची तर सुद्धा आपण इज्जत केली पाहिजे रे. आज एका ऑक्सिजनच्या सिलेंडरची किंमत हजार रुपयामध्ये, पण आपल्याला फुकट त्या जे झाडांपासून मिळते त्या झाडांचा तोडताना आपण एक क्षणाचा विचार करत नाही. आपण एक तरी झाड लावू असं आपल्याला का वाटत नाही? आपण आयुष्यात हजार रुपये कमवू शकतो रे, पण हजार रुपये देऊन आपण आपली वाया घालवली एक वेळेचं एक एक क्षण तरी विकत घेऊ शकतो का? आणि असा अमूल्य वेळ आपण मोबाईलमध्ये वाया घालवतो. मोबाईल वाईट नाही रे, पण आपण त्याचा उपयोग वाईट करतो. अरे नुसता गेम खेळता खेळता आपण सहजच एक दोन तास घालून देतो. मोबाईलचा उपयोग कामापुरताच आणि चांगला केला पाहिजे रे. आपण मोबाईलमुळे किती चांगली कामं करू शकतो, पण आपण तेच करत नाही. बरं बघ बाबा, तुझी इच्छा. तुला जर माझं म्हणणं पटत असेल ना, संध्याकाळी घरी ये माझ्या, बोलू मग आपण.
म्हण्या काही बोलायलायस तू.
जाऊन द्या मास्तर, पोरं काही नाही येणार, घ्या झोपून. सकाळची पाऊस सकाळ.